आरोग्यम धनसंपदा. नमस्कार मंडळी, आता आपल्या कल्याण शहरात प्रथमच घेऊन येत आहोत अस्सल मराठी चवीचा स्वाद. हिंदकेसरी हिंदकेसरी हिंदकेसरी, नावातला रुबाब खाण्यात सुद्धा. आता आपल्या कल्याण शहरात आपल्याला आपला अस्सल मराठी चवीचा स्वाद घेता येणार आहे, तोही अगदी वाजवी दरात. तेव्हा आजच भेट द्या हॉटेल हिंदकेसरीला, नावातला रुबाब खाण्यात सुद्धा.
तर तुम्ही जर आमचा बोर्ड बघाल तर आम्ही फक्त हिंदकेसरी लिहिलंय, नावातला रुबाब खाण्यात सुद्धा. जसं हिंदकेसरी हा जो खिताब आहे मल्लयुद्धात किंवा कुस्तीत, तोच खिताब आम्ही खाद्य संस्कृतीत देत आहोत. आणि हे एक आमच्यावरती कल्याणकर, मुंबईकर की आपल्या महाराष्ट्राच्या लोकांचं जे प्रेम आहे, आणि ही माझी स्वतःची प्रगती नाही आहे की तुम्ही लोकांनी जो आशीर्वाद दिलाय ते त्याची ही सगळी तुम्हाला गर्दी दिसतीये. कारण मी आजपर्यंत कुठल्याही मुघलाई चायनीज पदार्थ विकत नाही. जेवढं आपला मराठी पदार्थ मला देता येईल तेवढे मी देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज आपलं एकमेव हिंदकेसरी असे की ज्याचं बिलसुद्धा मराठीमध्ये निघतंय. म्हणजे तुम्ही जर आमचा मेनू कार्ड बघाल तर आम्ही मेनू कार्डने एक पथ्यपत्रिका लिहिलेला आहे. आणि असाच आम्हाला तुमचा अन्नपूर्णाचा आशीर्वाद लाभावा हीच तुमच्या ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या हॉटेलमध्ये अजून काय काय व्हेरायटीज नागरिकांना, व्हेज, नॉनव्हेज?
सगळ्यात महत्त्वाचं हिंदकेसरी हे थाळ्यांसाठी खूप फेमस आहे की जशी आमची मोठी हिंदकेसरी थाळी झाली, भारत केसरी थाळी झाली, महाराष्ट्र केसरी थाळी झाली आणि कल्याण केसरी, ह्या ज्या थाळ्यांच्या नावं आहे ना, ह्या कुस्त्यांच्या पदव्या आहेत, त्या हिशोबाने मी या थाळ्यांच्या नावं ठेवलं. आणि या थाळीमध्ये तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचं जेवण मिळतं. म्हणजे आमच्या नाशिकचं मटण झालं किंवा कोंबडी झाली, मालवणची सोलकढी झाली, मच्छी झाली, तांबडा पांढरा कोल्हापूरचा आलेला आहे. तर जेवढा महाराष्ट्र आपल्याला घेता येईल आपण पूर्ण महाराष्ट्र याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि आपल्या थाळीमध्ये जेवण अनलिमिटेड आहे. तुम्ही किती चपाती, भाकरी, भात, रस्सा, सोलकढी प्या, मी एक रुपया घेत नाही. पण उष्ट जर पाहिजे तर मी पन्नास रुपये दंड घेतो.
अ, आपण ना बाहेरच्या हॉटेलपेक्षा आपल्या हॉटेलमध्ये काय प्राईसचं काय असणार?
हे बघा, दुसरे काय काम करतो मी त्याकडे लक्ष देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मी जर बोलतो मराठी तर मी मराठीच देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कुठल्याही प्रकारचं कोल्ड्रिंक किंवा परदेशी कंपन्यांचं पाणी विकत नाही. माझा देशाचा पैसा माझ्या देशातच राहिला पाहिजे, याच्यावरती मी काम करतो.
नागरिकांना काय बोलणार?
नागरिकांना काय, फक्त कधी चुकलं तर माफ करा, काय चूक झाली ती आम्हाला सांगा, जर तुम्ही सांगितली तर आमच्या लक्षात येईल. पण गर्दी जी आहे हे प्रेम आहे आमच्यावरती लोकांचं, बाकी काही नाही. म्हणजे एखादी माय लेकरावरती जसं प्रेम करते ते प्रेम आम्हाला आज मिळालेलं आहे मुंबईत.